तर आमचे गावचे पुढारी शाहीर नंदकुमार पाटोळे ते आले गावचे.
नमस्ते.
आणि दादाने ह्याला काढलाय.
मला. आणि आमचा बाप काय रजेवर गेला होता काय रे? हे तुमच्या आईच्या गाडीत बसून गाडीत आमटत नेले. अरे बाई कशी
बघा ना, आणि काहीतरीच बोलते.
बाईचं सौंदर्य घडवताना परमेश्वराला सुद्धा कंटाळा आला नसल.
जास्त घेतली असते.
आणि हिच्यासाठी त्या देवानं सुद्धा एक तासवर आगावच गोळला असल.
हा, गोळला असेल.
या बाईला घडवलं असेल, रसिक जनाला घडवलं असेल, आणि तुम्हा सर्वांना घडवलं असेल आणि मला एकट्याला घडवलं असेल. तुझ्या आईला माझ्या टायमाला देव ऊस तोडीला गेलत काय रे?
इंग्लंडला गेलं क्रिकेट
मॅच खेळायला, मॅच खेळायला.
मॅच खेळायला गेलत.
मध्ये सीएसके ची मॅच नव्हती होय.
खरं ती बाई काय आहे?
बायकाचं ऐकावंच लागतं. म्हणून तर शिक्षकाची बायको म्हणती मला शिकू नका. वकिलाची बायको म्हणते थांब तुझा निकालच लावतो. पॅन्टरची बायको म्हणते एका रट्ट्यातच थोबाड रंगवीन. न्हाव्याची बायको म्हणते मुडद्यानं केसानं गळा कापला. भजनाची बायको म्हणते गप, माहित आहे लय चालीच आहे, ही चाल तुझी मला आधीच कळायला पाहिजे होती.
ज्याचं झालं नाही त्याला वाटतं कधी होईल, कधी होईल, कधी होईल, कधी होईल, कधी होईल. अरे ज्याचं झालं त्याला विचार, लय लांब कशाला, तुझ्या बापालाच विचार. ती सांगेल काय गोंधळ असतोय ती. 2-4 वर्ष लय मजा येते, पुन्हा वाटतं उगाचच केलं.